क्रांतिज्योती सावित्री माता, राजमाता जिजाऊ मासाहेब दशरात्रोत्सव आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त 12 जानेवारी शिक्षण विभाग पंचायत समिती karanja lad आणि कारंजा रक्तदान चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती सभागृह कारंजा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. गट शिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली गट साधन केंद्र कारंजा येथील अधिकारी आणि कर्मचारी टीमकडून शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष धीरज मांजरे, तहसीलदार karanja lad, तर प्रमुख अतिथी म्हणून पडघन गट विकास अधिकारी कारंजा, राठोड तालुका कृषी अधिकारी कारंजा, सुशील देशपांडे Vidarbha कॅन्सर असोसिएशन आणि आशिष बंड अध्यक्ष मेडिकल असोसिएशन तसेच शिक्षण विभागीय अधिकारी खंडारे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली.
आज कारंजामध्ये राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्ताने तसेच सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने आणि विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. शिक्षण विभागाच्या वतीनं हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे, यामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं 75 रक्तदाते रक्तदान करणार आहेत. आपण सर्वांनी यामध्ये सहभाग घ्यावा, तसेच इथून पुढे देखील रक्तदान चळवळीमध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा.
कार्यक्रमाची प्रस्तावना गट शिक्षणाधिकारी माने यांनी केली तर पडघन यांनी मार्गदर्शन केले. अध्यक्षांच्या भाषणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केंद्र प्रमुख जायभाये यांनी केले आणि महत्त्वाचे म्हणजे रक्तदान शिबिराच्या उद्घाटनाची सुरुवात तहसीलदार धीरज मांजरे यांनी स्वतः रक्तदान करून केली. यावेळी अनेक शिक्षक आणि इतर नागरिकांनी स्वेच्छेने रक्तदान केले. उमाकांत माहितकर यांनी यावेळी आपले 35वे रक्तदान केले. शरद परसवार यांनी 28वे, श्रवण किनीकर यांनी 25वे तर विकास सोनटक्के यांनी 15वे रक्तदान केल्यामुळे त्यांचा अध्यक्षांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
3 जानेवारी 2023 ते दिनांक 12 जानेवारी 2023 क्रांतीज्योती सावित्री माता तसेच राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब दशरात्रोत्सव निमित्त पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने तसेच कारंजा रक्तदान चळवळ यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती सभागृह या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून कारंजा तहसीलचे आदरणीय तहसीलदार श्री धीरजजी मांजरे सर, तसेच उद्घाटक म्हणून श्री पडगान साहेब, कृषी अधिकारी राठोड साहेब, तसेच Vidarbha कॅन्सर केअरचे देशपांडे सर, तसेच आशिष भाऊ बंड यांच्या उपस्थितीमध्ये आज या रक्तदान शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी झालं. तसेच शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्रथम रक्तदान माननीय तहसीलदार श्री धीरजजी मांजरे यांनी केलं. तसेच आज आमच्या पंचायत समिती शिक्षण विभागांतर्गत दुगोरा येथील सहाय्यक शिक्षक श्री सुनील भगत यांचा वाढदिवस होता. त्यांनी सुद्धा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज रक्तदान केलं. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त एकूण 75 रक्तदाते यांचं रक्तदान करण्याचा संकल्प आम्ही शिक्षण विभाग तसेच कारंजा रक्तदान चळवळ यांनी केलेला आहे.
या शिबिराला doctor Dongaonkar, doctor Sarda, doctor Katole, doctor Ugale, Shekhar Bang, Sanjay Ruiwale यांनी सदिच्छा भेट दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कारंजा रक्तदान चळवळीचे प्रज्वल गुलालकरी तसेच स्वप्नील हागे, रक्तसंकलन अधिकारी वाशिम यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व कर्मचारी यांच्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. शिबिरात एकूण 78 रक्तदात्यांनी रक्तदान केले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.